नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं स्मार्ट लर्न एज्युकेशन या चॅनलमध्ये. तर आज आपण शिकणार आहोत मराठी व्याकरणातील एक महत्त्वाचा भाग, तो म्हणजे क्रियापद. क्रियापद म्हणजे अशी गोष्ट जी वाक्यात कृती दाखवते. चला तर मग सुरू करूयात. सर्वात प्रथम आपण क्रियापद म्हणजे काय हे पाहणार आहोत. तर वाक्यातील क्रिया दर्शविणाऱ्या विकारी शब्दाला क्रियापद असे म्हणतात. क्रियापदाचे काही उदाहरण पाहूया. राम खातो, ती गाणे गाते, ती शाळेत जाते. तर खातो, गाते, जाते ही काय आहेत? क्रियापद. यानंतर आपण क्रियापदाचे खालील प्रकार पाहूयात. तर पहिला आहे अकर्मक क्रियापद, दुसरा आहे सकर्मक क्रियापद, तिसरा आहे उभयविध क्रियापद, चौथा आहे द्विकर्मक क्रियापद, पाचवा आहे संयुक्त क्रियापद, सहा नंबर आहे भावकर्तृक क्रियापद, सात नंबर आहे प्रयोजक क्रियापद, आठ नंबर आहे शक्य क्रियापद. ही क्रियापदाचे आठ प्रकार आहेत. यानंतर आपण क्रियापदाचा पहिला प्रकार पाहणार आहोत, अकर्मक क्रियापद. तर त्याची व्याख्या आहे, ज्या वाक्यात कर्त्यापासून निघालेली क्रिया कर्त्याजवळच थांबत असेल किंवा कर्त्याच्या ठिकाणी लय पावत असेल तर ते क्रियापद अकर्मक असते. उदाहरणार्थ, पेरू गोड आहे आणि दोन नंबरचं उदाहरण आहे सुहास शाळेत आनंदी जातो इत्यादी. तर क्रियापदाचा दुसरा प्रकार आहे सकर्मक क्रियापद. तर याची व्याख्या पाहूयात. ज्या वाक्याचा अर्थ पूर्ण होण्याकरिता जेव्हा कर्माची गरज असते त्या क्रियापदाला वाक्यातील सकर्मक क्रियापद असे म्हणतात. उदाहरणार्थ, मी आंबा खातो व गाय चारा खाते इत्यादी. क्रियापदाचा तिसरा प्रकार आहे उभयविध क्रियापद. तर याची व्याख्या पाहूयात. जेव्हा वाक्यामधील क्रियापद सकर्मक व अकर्मक या दोन्ही तऱ्हेने वापरता येत असेल तर त्या क्रियापदाला उभयविध क्रियापद असे म्हणतात. तर क्रियापदाचा चौथा प्रकार आहे द्विकर्मक क्रियापद. तर याची व्याख्या पाहूयात. ज्या वाक्यात दोन कर्म असतात त्या क्रियापदाला द्विकर्मक क्रियापद असे म्हणतात. उदाहरणार्थ, आजीने आम्हाला खाऊ दिला. या वाक्यात आम्हाला व खाऊ हे दोन कर्म आहेत म्हणून हे द्विकर्मक क्रियापद आहे.
क्रियापदाचा पाचवा प्रकार आहे संयुक्त क्रियापद. तर याची व्याख्या पाहूता, जेव्हा वाक्यातील क्रियेचा अर्थ पूर्ण करण्याकरिता धातू साधित आणि क्रियापद या दोन्हीचा उपयोग केला जातो त्या क्रियापदाला संयुक्त क्रियापद असे म्हणतात. उदाहरणार्थ, मुले क्रीडांगणावर खेळू लागली. तर या वाक्यात खेळू व लागली ही दोन क्रियावाचक शब्द म्हणजे संयुक्त क्रियापद आहे. क्रियापदाचा सहावा प्रकार आहे भावकर्तृक क्रियापद. तर याची व्याख्या पाहूता, ज्या वाक्यामध्ये कर्ता स्पष्ट नसतो अशा वेळी क्रियापदाचा मूळ अर्थ म्हणजे भाव हा क्रियापदाचा कर्ता मानावा लागतो. अशा क्रियापदांना भावकर्तृक क्रियापदे म्हणतात. उदाहरणार्थ, धबधबा कोसळतो. तर क्रियापदाचा सातवा प्रकार आहे प्रयोजक क्रियापद. तर याची व्याख्या पाहूया. जेव्हा वाक्यातील क्रियापदाद्वारे कर्ता ती क्रिया स्वतः करीत नसून दुसऱ्या कुणाच्या प्रेरणेने करतो किंवा कर्त्याला दुसरा कोणीतरी ती क्रिया करावयास लावतो असा अर्थ व्यक्त होतो त्या क्रियापदाला प्रयोजक क्रियापद असे म्हणतात. उदाहरणार्थ, बाबा आईला रडवितात. क्रियापदाचा लास्ट प्रकार आहे शक्य क्रियापद. तर याची व्याख्या पाहूयात. वाक्यामधील ज्या क्रियापदाद्वारे कर्त्याच्या ठिकाणी क्रिया करण्याचे सामर्थ्य व्यक्त होते त्या क्रियापदाला शक्य क्रियापद असे म्हणतात. उदाहरणार्थ, मला आता चालवते. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.